मैत्रिणींनो, तुम्ही छन्नीचे लोणचे खाल्ले आहे का? छन्नी हे एक औषधी फळ आहे. आमच्या भागात याला छन्नी म्हणतात. हे फळ थंडीच्या दिवसात तीन महिने बाजारात मिळते. याचे वेल असते. हे थोडेफार कडवट लागते, काकडीसारखे कुरकुरीतही लागते. थोडेफार हे तोंडलीच्या भाजीसारखेच दिसते. या छन्नीचे लोणचे खाण्यास अत्यंत खमंग लागते. नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण छन्नीच्या लोणच्याची रेसिपी करून पाहणार आहोत. याच्यासाठी छन्नी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, नंतर ती आपल्याला चिरून घ्यायची आहे. एका छन्नीमध्ये आपण त्याचे चार भाग करायचे आहेत. नंतर त्याला हळद आणि मीठ लावून आपल्याला आठ ते दहा तास पाणी गळण्यास ठेवायचं आहे. अशा प्रकारे एका चाळणीवरती आपण हे छन्नीचे काप घालून घ्यायचे आहे. हे तुम्ही रात्रभरही पाणी गळण्यास ठेवला तरी चालेल. असं ठेवल्यामुळे काय होतं की याचा कडवटपणा थोडासा निघून जातो. एक चमचा हळद व एक चमचा मीठ घालून आपण हे पाणी गळण्यास ठेवायचं आहे. आठ ते दहा तास आपण हे झाकून ठेवायचं आहे. आठ ते दहा तास झालेले आहेत. आता आपण एक वाटीभर तेल गरम करून घ्यायचं आहे. कोणतंही तेल घेतलं तरी चालेल. आता ते तेल आपण थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व मसाले इथं काढून घेतलेले आहेत. आता छन्नीचे काप आपण एका परातीमध्ये घालून घ्यायचे आहेत. पाणी गळलेलं आहे पूर्णपणे. आता हे छन्नीचे काप आपण घेतलेले आहेत. एक आठ चमचे आपण इथं मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मिरची पूड घालून घ्यायची आहे. मिरची पूड आपल्याला तीन चमचे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर साखर आठ चमचे घालून घ्यायचे आहेत. मीठ इथं आपल्याला चार चमचे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर लोणच्याचा मसाला आपण दोन चमचेच वापरलेला आहे. हिंगपूड इथे एक चमचा घालून घ्यायचे आहे. त्यानंतर हळद थोडीशी घालायची आहे. हळद इथे आपण दोन चमचे घालून घ्यायची आहे. त्यानंतर लिंबूचा रस आपण घालून घ्यायचा आहे. लिंबूचा रस इथे मी सहा लिंबू पिळून घेतलेले आहे, त्याचा रस मी इथे घालून घेत आहे. त्यानंतर एक वाटी आपण जे तेल गरम करून ठेवलं होतं ते आता थंड करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता सर्व मसाले आपले घालून झालेले आहेत. आपण चमच्याच्या सहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अत्यंत ही रेसिपी सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि खमंगही लागते. आपण नक्की ट्राय करून पहा.
आता मसाले पूर्णपणे आपण व्यवस्थित छन्नीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता एक कोरडी काचेची बरणी आपल्याला घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. यामध्ये आता पूर्ण आपण छन्नीचे लोणचे घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण काचेच्या बरणीमध्ये हे लोणचे काढून ठेवायचे आहे. वर काढल्यास आपल्याला थोड्या प्रमाणात हे छोट्या काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवायचे आहेत. एक्स्ट्रा आपण जे लोणचे आपण ठेवतो ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. फ्रीजमध्ये हे जास्त काळ टिकते. वर ठेवल्यास हे थोडेफार कमी टिकते, त्यामुळे आपण एक्स्ट्रा जे आहे आपलं लोणचे ते आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला लागेल तसं आपण छोट्या बरणीमध्ये काढू शकता. अशा प्रकारे हे लोणचे अत्यंत खमंग लागते. आपण नक्की ट्राय करून पहा.